नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
जिल्ह्यात संघटना बळकट करण्यासाठी पदाधिकाऱ्यांचा निर्धार. बहुजन समाज पार्टी जिल्हा समीक्षा बैठक व जाहीर प्रवेश. अहिल्यानगर, आज सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी शासकीय विश्रामगृह अहिल्यानगर येथे बहुजन समाज पार्टीची पैगंबर जयंतीनिमित्त तसेच मासिक बैठक संपन्न झाली. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश प्रभारी व माजी शिक्षण संचालक माननीय रामचंद्र जाधव साहेब, जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, जिल्हा प्रभारी राजू खरात, जिल्हा अध्यक्ष सुरेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज भाई शेख, जिल्हा महासचिव मेजर राजू शिंदे, जिल्हा प्रभारी सुभाष साबळे, जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे, यास्मिन शेख मॅडम, शेवगाव विधानसभा महासचिव बाबासाहेब दळवी, अहिल्यानगर विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, गणेश बागल यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश प्रभारी रामचंद्र जाधव साहेब यांच्या आदेशानुसार जिल्हा महासचिवपदी राजू शिंदे, राहता विधानसभा प्रभारीपदी प्रकाश अहिरे यांना जबाबदारी देण्यात आली. तसेच कोषाध्यक्ष अनिल बागुल यांना पक्षविरोधी कारवायांमुळे कायमस्वरूपी निलंबित करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. या निर्णयामुळे पक्ष संघटनेत शिस्तबद्ध कार्यपद्धतीला बळकटी मिळेल असे उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मत व्यक्त केले. यावेळी शेवगाव विधानसभा प्रभारी सुभाष साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन खंडागळे, समीर शेख, आदिल पठाण, अशोक दळवी, किशोर फुलारी, शिवाजी मरकळ, अंबादास गाडे, नेवासा विधानसभा या कार्यकर्त्यांनी बहुजन समाज पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे जिल्ह्यात पक्ष संघटनेला नवीन बळ मिळाले असून आगामी निवडणुकांसाठी अधिक जोमाने काम करण्याचे आवाहन पदाधिकाऱ्यांनी यावेळी केले. बैठकीदरम्यान महाराष्ट्र प्रवेश प्रभारी व माजी शिक्षण संचालक रामचंद्र जाधव म्हणाले की बहुजन समाज पार्टीचे उद्दिष्ट समाजातील वंचित, शोषित व उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देणे हे आहे. संघटन शक्ती वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने निष्ठा, शिस्त आणि एकजूट यावर भर दिला पाहिजे. पक्षविरोधी कारवाया सहन केल्या जाणार नाहीत. नवीन कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे पक्ष अधिक मजबूत होईल आणि आगामी निवडणुकांमध्ये बहुजन समाज पार्टी भक्कम उपस्थिती दाखवेल.
सविनय जय भीम. प्रथमतः सर्व बहुजन समाजामध्ये जन्मलेल्या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. महात्मा ज्योतिराव फुले, त्यानंतर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती राजर्षी शाहूजी महाराज, मान्यवर कांशीरामजी साहेब यांना प्रथमतः मी अभिवादन करतो. परम आदरणीय बहिणजी यांच्या विचारांना प्रमाण मानून या बहुजन समाज पार्टीचा राज्य प्रभारी म्हणून काम करत असताना आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्याची बहुजन समाज पार्टीची जिल्हा कमिटीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष सन्माननीय कांबळे साहेब, त्यानंतर जिल्ह्याचे प्रभारी सन्माननीय बोवाळ साहेब, त्यानंतर तुमचे राजू खरात, त्यानंतर
शिंदे,
शिंदे आहेत,
दळवी आहे,
दोंदे आहेत, सर्व पदाधिकारी हजर होते. आजच्या मीटिंगमध्ये 24 तारखेला जो पुणे कराराचा धिक्कार दिन साजरा करायचा आहे त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली. तसेच बहुजन समाज पार्टीच्या सर्व विधानसभा स्तरावरील समित्या पूर्णपणे स्थापन करणे, त्याची माहिती जिल्ह्याला देणे, त्यानंतर तालुका समित्यांनी सेक्टर समित्यांची स्थापना करणे आणि सर्व सेक्टरवर योग्य ते उमेदवार त्या ठिकाणी नेमणे, अशा स्वरूपाचं संघटनात्मक मार्गदर्शन करण्यात आलं की जेणेकरून पक्ष संघटना ही वाढली पाहिजे आणि येत्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी सर्व जागांच्यावर उमेदवार उभे करेल आणि खास करून या जागांवर रिझल्ट कसा मिळेल आणि हत्ती हा महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत राज जे काय आहे त्याच्यामध्ये सभागृहात कसा जाईल अशा स्वरूपाचे प्रयत्न सर्व जिल्हा कमिटीने करावेत, अशा स्वरूपाची चर्चा या ठिकाणी करण्यात आली. त्याचप्रमाणे अनेक विषयांवर या ठिकाणी प्रकाश टाकण्यात आला. खास करून जे चालू घडामोडी आहेत, जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं आंदोलन करून त्यावर तुटून पडणे आणि खास करून कलेक्टर असतील जिल्ह्याचे, तहसीलदार असतील तालुक्याचे, प्रांताधिकारी असतील, यांना होणाऱ्या अन्याय अत्याचारासंदर्भामध्ये शासनादरबारी निवेदनं देणं, आपला आवाज उठवणं, बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून देण्याच्या साठी सुद्धा सर्वांनी प्रयत्न करावा असं या ठिकाणी निश्चितपणे करण्यात आलं. तसंच विविध अल्पसंख्याक भाईचारा असेल, विविध जाती धर्माचा जो भाईचारा आहे त्या कमिट्या जिल्हा आणि तालुका स्तरावर स्थापन कराव्यात आणि सर्व बहुजनांना यामध्ये समाविष्ट करून घ्यावं. बहुजन समाज पार्टी ही अतिशय व्यापक असून बहुजनांची संख्या ही 85% आहे आणि यांच्यावर फक्त 3% लोक राज्य करत आहे. तर जे काही बेईमान लोकांचं राज्य या ठिकाणी चालू आहे, भ्रष्टाचार असेल, देश विकायचं काम चालू आहे, देशातले कारखाने विकणं, आरक्षण संपवणं आणि दलितांना अधिक दलित करणं, हे जे सध्याच्या याच्यामध्ये चालू आहे तर हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. भारतीय राज्य घटना बदलणे अशा स्वरूपाची भाषा काही मंडळी करत आहेत. मनुस्मृती आणण्याचं काम चालू आहे, शिक्षणामध्ये भगवेकरण सुरू झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींच्यावर तुटून पडण्यासाठी बहुजन समाज पार्टी ही कटिबद्ध आहे. बहुजन समाज पार्टी कधीही राज्यघटनेचा अवमान करू देणार नाही, राज्यघटना बदलू देणार नाही. त्यासाठी वाटेल ते झालं तरी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढत राहू, असं आजच्या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आणि नागरिकांना आवाहन करतो की आपण बहुजन समाज पार्टीमध्ये सामील व्हावं आणि या आगामी निवडणुकीमध्ये आपण आपली ताकद दाखवून द्यावी.
अहिल्यानगर जिल्हा कमिटी बहुजन समाज पार्टीची या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आली होती. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आदरणीय जाधव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अध्यक्षतेखाली ही मीटिंग पार पडली. आदरणीय जाधव साहेब यांनी संघटनात्मक बाबीमध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या तसेच नगरपालिका आणि नगर परिषदा यांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये आम्हाला अगदी योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर नगर जिल्ह्यातल्या काही समस्या आणि देशातील काही समस्या आहेत का सरकार जातीवादी आहे, सरकार पूर्णपणे अगदी दुसऱ्या बाजीराव पेशव्यासारखं ते या ठिकाणी वागत आहे. कारण त्यांनी आता मराठा आंदोलकांवरील काही गुन्हे, जे आंदोलनकर्त्यांचे जे गुन्हे आहेत ते मागे घेतले, परंतु या ठिकाणी अनुसूचित जाती बौद्ध समाजाची गेले अनेक वर्षापासून ही मागणी आहे आमची का भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर दुसऱ्या दिवशी जे शांततेने निदर्शनं करत होता समाज, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत ते गुन्हे सरकारने मागे घ्यायला पाहिजेत अशी आमची अनेक वर्षांची मागणी आहे. परंतु ही पेशवाई असल्याने आणि पेशवा मुख्यमंत्री असल्यानं हे गुन्हे आजपर्यंत मागे घेण्यात आलेले नाहीयेत. परंतु त्यांनी मराठा समाजावरील दंगलीतील ते आंदोलनातील गुन्हे मागे घेतले. त्याचप्रमाणे भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर जे काही सत्याग्रह आंदोलने करण्यात आली ते गुन्हे देखील त्यांनी मागे घेतले पाहिजेत. शिवाय बहुजन समाज पार्टीची ज्या पद्धतीने बहीण कुमारी आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी मुख्यमंत्री असताना उत्तर प्रदेशामध्ये प्रत्येक भूमिहीनाला तिथं जमिनी वाटप करण्यात आले. कारण जमीन जी आहे ही देशातली जी काही संपत्ती आहे ह्या संपत्तीचे पूर्णपणे विषमतेमध्ये वाटप झालेलं आहे. आणि जो समाज या देशातला मूळ रहिवासी आहे, SC ST आणि जो काही VJNT मधला जो घटक आहे का जो गावोगाव फिरत होता यांच्या वाट्याला या देशातली ही संपत्ती आलेली नाही, जी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत करोडो करोडो हेक्टर जमीन आहे त्यामधला आमचा वाटा आम्हाला या भूमिहीनांना मिळाला नाही, तो वाटा मिळाला नाही. त्यासाठी सुद्धा आम्ही आदरणीय प्रदेश अध्यक्ष डोंगरे साहेब आणि प्रदेश प्रभारी आदरणीय जाधव साहेब तसेच पश्चिम महाराष्ट्र झोनचे मुख्य झोन प्रभारी आदरणीय चलवादी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी मोठे आंदोलन उभा करू आणि ते आम्ही निश्चितपणानं मोठा संघर्ष करू का आमच्या हक्काचं आहे, आमच्या वाट्याचं आहे, ते आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये मिळाला पाहिजे. असे असंख्य जे काही स्थानिक मुद्दे आहेत, स्थानिक प्रश्न आहेत का ते जाणून बुजून दलित कम्युनिटीवरती, SC ST कम्युनिटीवरती अन्याय अत्याचार होतोय. तसेच जो अल्पसंख्याक समाज आहे त्याला देखील प्रताडित केलं जातंय आणि जिल्हा हा अन्याय अत्याचाराचा मुख्य केंद्र आहे महाराष्ट्रातला आणि याला अन्याय अत्याचाराची राजधानी जरी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये आम्ही ठामपणे पक्ष नेतृत्वाच्या मार्गदर्शनामध्ये निश्चितपणे ही लढाई लढू. मग तो अल्पसंख्याक समाजावरील अन्याय असेल, कुरेशी समाजावरील अन्याय असेल किंवा SC ST समाजावरील अन्याय असेल, निश्चितपणानं ह्याला आम्ही सडेतोडपणे उत्तर देऊ असे या ठिकाणी मी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आवाहन करतो. आणि जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
आज अहिल्यानगर येथे बहुजन समाज पार्टीची मासिक मीटिंग आयोजित केली होती. माननीय प्रदेश प्रभारी जाधव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग आज पार पडलेली आहे. या मीटिंगमध्ये जे राज्याचे जे महत्त्वाचे विषय होते ते विषय या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी आम्हाला जाधव साहेबांनी प्रत्येक विषयाचं योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही बहुजन समाज पार्टी अहिल्यानगरच्या वतीने नक्कीच पुढे काम करणार आहोत आणि त्यांनी सांगितलेल्या शब्दाचा आम्ही पूर्ण पाठिंबा देणार आहोत. अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी साहेबांचा जिल्ह्याच्या वतीने, बहुजन समाज पार्टीच्या वतीने ऋणी आहे, आभारी आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी शेवगावचे जिल्हा प्रभारी सुभाष साबळे साहेब यांनी त्यांच्या तालुक्यामधून, त्यांच्या विधानसभेमधून त्यांनी काही नवीन सभासदांची नोंदणी केलेली आहे. नवीन सभासदांना बहुजन समाज पार्टीमध्ये प्रवेश दिलेला आहे. त्याबद्दलही साबळे यांचे आणि जिल्हा प्रभारी साबळे यांचे आम्ही आभार मानतो. आणि तसेच मेहतर समाजाचे पण गुजर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी पण एक कमिटी स्थापन केलेली आहे. त्यांचे पण या ठिकाणी आम्ही आभार मानत आहोत. अशा पद्धतीने शहनवाज साहेब, आमचे उपाध्यक्ष शहनवाज साहेब आहेत, त्यांनीसुद्धा कमिटी स्थापन करण्यासाठी खूप योगदान दिलेलं आहे. त्यांनी पण भाईचारा कमिटीसाठी त्यांचं दररोजचं योगदान असतंच. असा सर्व पदाधिकारी यांचे मी जिल्ह्याच्या वतीने, बहुजन समाज पार्टीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सविनय जय भीम, सलाम वालेकुम. आज या ठिकाणी हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी बहुजन समाज पार्टीचे उपाध्यक्ष शहनवाज भाई शेख तसेच या पार्टीमधील सर्व अल्पसंख्याक भाई जे आहेत आमचे, त्यांना पैगंबर जयंतीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे मुस्लिम भाईचारा जो आहे येत्या निवडणुकीमध्ये या त्यांच्या मदतीने आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रिझल्ट आणू, अशी मी पैगंबर भगवान यांच्या चरणी प्रार्थना करतो.
ओके.